अट्रावल येथील मुंजोबा यात्रेत आलेल्या एका व्यक्तीची मोटरसायकल चोरी झाली आहे. ही घटना सोमवार दिनांक 12 February रोजी रात्री 8:15 वाजता निदर्शनास आली. तेव्हा या प्रकरणी दिनांक 13 February मंगळवार रोजी yawal police ठाण्यात दुपारी 12 वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भालोद येथील रहिवासी खेमचंद्र जगन्नाथ चौधरी यांची मोटरसायकल क्रमांक MH 19 CP 8998 हिला घेऊन ते अट्रावल येथील मुंजोबाच्या यात्रेत आले होते. मुंजोबाच्या यात्रेत एका रसवंतीजवळ त्यांनी त्यांची मोटरसायकल लावली आणि ते मुंजोबाच्या दर्शनासाठी निघून गेले. दरम्यान जेव्हा ते दर्शन घेऊन परत आले तेव्हा जागेवर मोटरसायकल नव्हती. मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी, police नाईक किशोर परदेशी करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.